नमस्कार, मी Shobha Jagdale. या तांत्रिक गतीतील जीवनातील प्रवासात हस्तरेषांवरून नशीब आजमावण्यापेक्षा ही सत्कर्माची व संघर्षाची गाथा अवश्य ऐका. अहो, कृष्णासारख्या देवालाही बंदिवासात जन्म घ्यावा लागला, मग तुम्ही आम्ही कोण? संकटे आपल्याला कशी घडवतात ही शिकवण निसर्ग सुद्धा देतो बरं का. आता बघा, वृक्षाला फळे लगडली की दगडांचा मार खावा लागतो. मधमाशीच प्रत्येक फुलात मकरंद नाही मिळत, त्यासाठी तिला अनेक फुले शोधावी लागतात. शिंपल्यातल्या खऱ्या मोत्याला खोल पाण्यात बंदिस्त राहावं लागतं. एवढीशी मुंगी वजनदार साखरेचा कण नेताना तो पुन्हा पुन्हा पडतो, तरी ती उचलते, पण बिळापर्यंत पोहोचेपर्यंत चिकाटी मात्र सोडत नाही. पतंगाला सर्वात आधी मांजा खेचतो तेव्हाच तो उंच भरारी घेतो. तसेच नवरा मेल्यावर झाशीच्या राणीने झाशी नाही सोडली, तर प्रारब्धाला तलवारीने उत्तर दिले. संत मीराबाईंना सासरकडून मिळालेल्या पेल्यातील विषाचे अमृत झाले. सीतेच्या शोधात प्राणांतिक झुंज देण्यासाठी देवाने जटायूला पाठवले. विठ्ठलाच्या तेजस्वी शक्तीने तुकोबांची गाथा इंद्रायणीतून कोरडीवर आली. मडक्यांसाठी चिखल तुडवताना चोखोबांच्या पायाखाली मृत झालेल्या बाळाला जिवंत करण्यासाठी विठुराया धावून आला. कोरोना काळात अनेक तरुणांनी मोफत ऑक्सिजन सिलेंडर देऊन देवाचं रूप दाखवलं. अशा प्रकारे जो सत्कर्म करतो ना, त्याच्यासाठी देव कोणत्या ना कोणत्या रूपात धावून येतो बरं का. एखाद्या शिक्षिकेने समारंभात परत तीच साडी घातली हे बघण्यापेक्षा त्यांनी दिलेले ज्ञानाचे अक्षय पात्र बघा. ती ऐश्वर्या रायसारखी नाही दिसत हे बघण्यापेक्षा द्रौपदी मुर्मू सारख्या तिच्यात असणाऱ्या कणखर संघर्षाला आत्मसात करा. अशा नकारात्मक विचारात तुम्ही तुमचा अमूल्य वेळ फुकट घालवण्याऐवजी सकारात्मक विचार ठेवून सत्कर्म करा. झाडे लावून पक्ष्यांना निवारा निर्माण करा. गरीब मुलाला शैक्षणिक मदत करा. अंधांसाठी नेत्रदान करा. गरजूंसाठी रक्तदान करा. तेव्हा तुमच्या संकट काळात देव अदृश्य रूपात नक्कीच पाठीराखा असेल.
प्रारब्ध म्हणजे पूर्वकर्मानुसार वाट्याला येणारे भोग असतात. त्यातून मिळणाऱ्या कडू गोड फळांचे निर्माते आपणच असतो बरं का. हे प्रत्येक कृती करण्याआधी नक्की आठवा आणि देशसेवा समाजसेवा करताना निष्कलंक कृती करा. ही संघर्षाची गाथा अनेकापर्यंत नक्की पोहोचवा. तसेच कमेंटद्वारे आपला अभिप्राय अवश्य कळवा. आवडल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.